मुख्यमंत्री कोण आणि काय आणि कोणाचा चेहरा हा निर्णय घेण्याचा अधिकार माझ्या स्तरावर नाही. या संदर्भात आमचं पार्लमेंटरी बोर्ड आणि दोन्ही पक्षाचे नेते म्हणजे शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे मिळून सगळे निर्णय करतील. ते आधी करायचे की नंतर करायचे याचाही निर्णय तेच करतील.
विधानसभा निवडणुका मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वातच लढल्या जातील, पण पुढच्या मुख्यमंत्री पदाबाबत निवडणुकीनंतरच निर्णय होईल अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी मांडली. यानंतर मात्र आता शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची विधानं आली आहेत, ज्यामुळं महायुतीमध्येही मुख्यमंत्री पदाचा पेच असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्याआधी देवेंद्र फडणवीस काय म्हटले होते ते पाहूया.
मी सगळं नीट बोललेलो आहे. विनाकारण कन्फ्युजन तयार करण्याचं कारण नाही आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी हे सरकारचे प्रमुख आहे आणि ते प्रमुख असतानाच आम्ही निवडणुकीला जातोय आणि या संदर्भात मुख्यमंत्री कोण आणि काय आणि कोणाचा चेहरा हा निर्णय घेण्याचा अधिकार माझ्या स्तरावर नाही. या संदर्भात आमचं पार्लमेंटरी बोर्ड आणि दोन्ही पक्षाचे नेते म्हणजे शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे मिळून सगळे निर्णय करतील. ते आधी करायचे की नंतर करायचे याचाही निर्णय तेच करतील. त्यामुळे या संदर्भात कुठलीही गोष्ट बोलण्याचा अधिकार मला नाही आहे, पण कन्फ्युजन काही नाही.
या विधानानंतर काही तास उलटत नाही तोच अर्जुन खोतकर यांनी शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना बाप्पांकडे केली आहे. तर अमोल मिटकरींनी अजित पवारांना मुख्यमंत्री करावं यासाठी गणपती बाप्पांना साकडं घातलंय.
शेतकऱ्यांच्या घरापर्यंत माल यावा आणि तो व्यापाऱ्यापर्यंत यावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. राज्यातले सर्व लोकांचं आरोग्य चांगलं राहो, सर्वांना चांगले दिवस येवोत अशा प्रकारची मागणी गणप गणरायाच्या चरणी करतो. बाकी अहो, पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे ही मागणी निश्चितपणे गणरायाच्या चरणी केली.
नेत्यांसाठी काय मागणी? राजकारणाचा हंगाम.
दहाव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडला, त्यामध्ये ज्या वेगळ्या वेगळ्या योजना या महाराष्ट्रासाठी कार्यान्वित केल्या, त्यामध्ये ई पिंक रिक्षा योजना असेल, त्यामध्ये मोफत शिक्षणाची सुविधा असेल, उच्च शिक्षणासाठी प्राधान्य असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज बिल असेल आणि लाडकी बहीण योजना जी अत्यंत फेमस आहे, या सर्व योजना यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. आणि याच योजनेच्या भरोशावर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जास्तीत जास्त विजय होऊन राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुढच्या वर्षी बाप्पांची पूजा दादा करतील अशा अपेक्षेपोटी आणि दृढ विश्वासापोटी आम्ही यावर्षी सर्व अर्थसंकल्पात मांडलेल्या योजना या गणेशोत्सवाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत.
दुसरीकडे शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनीही शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत मोठं विधान केलंय. त्यामुळं mahayuti आता मुख्यमंत्री पदाचा पेच कसा सोडवते की मवियाप्रमाणेच ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री हाच फॉर्म्युला राहतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.